हॅलो आसिमजी, welcome. तुमचं लंडनमध्ये खूप स्वागत आहे. आणि आपली आता ही लवकर म्हणजे कमी दिवसात दुसऱ्यांदा ही भेट झाली, मध्यंतरी आपण पुण्यात भेटलो. तर तुमच्याशी खूप छान गप्पा माराव्यात असं माझ्या डोक्यात होतं आणि आता आपल्याला छान संधी मिळालेली आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही ज्या कारणाने सध्या राज्याला मार्गदर्शन करता आहात, ज्या गोष्टींसाठी तुम्ही सडेतोड तुमचं मत मांडता आहात सोशल मीडियावरून, मेन चॅनल्सवरून, त्या काही विषयांबद्दल मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर मला त्यानिमित्ताने तुम्ही थोडक्यात ती उत्तरं सांगा, म्हणजे आपल्या प्रेक्षकांना वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर जे आहे ते मिळतील. आणि प्रेक्षकांना विनंती की प्लीज हे व्हिडिओ शेअर करा. तुमचे वेगवेगळे जे प्लॅटफॉर्म्स आहेत, म्हणजे आपल्याला आसिमजींना इथे लंडनमध्ये मी हे प्रश्न विचारतोय, मी पुण्यात नाही आहे. त्यांनी निर्भय बनोचा नुकताच कार्यक्रम आता केलेला आहे, तो देखील सोशल मीडियावर उपलब्ध आहे, तो देखील शेअर करा. आणि हे जे उत्तर मी आता राजकारणाबद्दल विचारणार आहे, कारण मला इंटरेस्ट असतो राजकारणात, मी बोलत असतो, पण मी त्यातला तज्ज्ञ नाही. तर आपण आसिमजींकडनं या विषयावर जाणून घेऊया. सगळ्यात आधी मला तुमचं एक वाक्य जे आहे, तुम्ही सतत म्हणताय की सुप्रीम कोर्टाचा निर्णय जो आहे राज्यातला हा उद्धव ठाकरेंच्या गटाच्या बाजूने लागला आहे, तर हे तुम्ही ठामपणे सांगताय, तर हे थोडक्यात आम्हाला एक्सप्लेन करा की तुम्ही का म्हणता असं.
बघा, जो 141 पानाचा निर्णय दिला सुप्रीम कोर्टने तो अत्यंत स्पष्ट आहे. खरं तर सुप्रीम कोर्टाने संपूर्ण निकाल द्यायला पाहिजे होता आणि एकनाथ शिंदेसह बाकीचे सगळे जे पळून गेलेले आमदार आहेत त्यांना अपात्र असं जाहीर करायला पाहिजे होतं.
बर.
हे अपेक्षित होतं आणि तसं सुप्रीम कोर्टाला करता आलं असतं, पण तरीही सुप्रीम कोर्टाने तसं केलं नाही.
बर.
कारण की सेपरेशन ऑफ पॉवर्सचं जे तत्व आहे ते सुप्रीम कोर्टाला महत्त्वाचं वाटतं की विधानसभा, लोकसभा, संसद यांच्या कामकाजामध्ये कोर्टाने दखलंदाजी देऊ नये, करू नये.
बर बर बर.
आणि त्याच्यामुळे त्यांनी तशा प्रकारचं तत्व पाळलं.
बर बर.
आपण म्हणून कॉन्स्टिट्युशनल मॅन्डेट त्यांनी पाळलं. आणि म्हणून ते सगळं प्रकरण राहुल नार्वेकर अध्यक्ष जे आहेत त्यांच्याकडे आलं.
बर.
पण मी जे म्हणतो आहे त्याला काय आधार आहे असं तुम्ही विचारता, म्हणून मी काही महत्त्वाचे मुद्दे फक्त त्या जजमेंटमधले ते सांगतो.
बर बर.
म्हणजे ते 141 पानांमधलं सगळं काही सांगायची गरज नाही, पण काही परिच्छेद जे आहेत ते अत्यंत स्पष्ट करणारे आहेत काही गोष्टी, की 123व्या परिच्छेदामध्ये त्यांनी म्हटलं आहे की अध्यक्षांचा निर्णय ज्याच्यामधून एकनाथ शिंदेना त्यांनी लीडर म्हणून मान्यता दिली तो निर्णय बेकायदेशीर आहे, इलिगल आहे असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं 123व्या परिच्छेदामध्ये.
बर. बर. बरोबर.
मग 156व्या परिच्छेदामध्ये त्यांनी म्हटलंय की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने जो काही निर्णय घेतला असेल, शिवसेना कोणाची, शिवसेनेचं पक्षचिन्ह कोणाचं, त्याचा कोणताही परिणाम न ठेवता अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना प्रकरण हे डिसाईड करायचं, हे सुद्धा सांगितलं. आणि सगळ्यात कळीचा मुद्दा 119व्या पॅराग्राफमध्ये त्यांनी सांगितला की 3 जुलै 2022ला भरत गोगावले यांची शिवसेनेचा व्हीप म्हणून नेमणूक करण्यात आली, एकनाथ शिंदेनी केली आणि त्याला अध्यक्षांनी मान्यता दिली. ही सगळी प्रोसेसच इलिगल आहे असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं. म्हणजे आता तुम्ही विचार करा की भरत गोगावले हे व्हीप म्हणून सुद्धा सुप्रीम कोर्टाने अमान्य केले, इलिगल आहे असं म्हटलं. याचा अर्थ त्यांनी ज्या लोकांच्या नावाने व्हीपचा अनादर केला म्हणून नोटिसेस काढल्या असतील त्यांना अपात्र ठरवलं जाऊ शकत नाही. एकनाथ शिंदे हे लीडर म्हणून मान्यच नाही असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं. त्यामुळे हा निर्णय अत्यंत स्पष्टपणे सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे.
स्पष्ट आहे. बरोबर.
असे अनेक परिच्छेदात मी तुम्हाला ते सांगू शकतो की राजकीय पक्षाचा व्हीप, 114व्या परिच्छेदात त्यांनी म्हटलं आहे की राजकीय पक्षाचा व्हीप 10व्या परिशिष्टाच्या अस्तित्वासाठी महत्वाचा आहे. पण व्हीप कोण ठरवणार? तर व्हीप हा मूळ पक्षाच्या प्रमुख जो नेता आहे त्यांनी ठरवलेलाच व्हीप मान्य असला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे काय की उद्धव ठाकरे हे पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्यांनी ठरवलेला जो व्हीप आहे तोच महत्वाचा मानला पाहिजे असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे. मग एकनाथ शिंदेचं सतत काय म्हणणं होतं की आमच्याकडे बहुसंख्य आमदार आहेत, आमच्याकडे शिवसेनेचे निवडून आलेले खासदार सुद्धा आलेले आहेत. तर सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे त्याच्यात पण सांगितलं की तुमच्याकडे किती आमदार आलेले आहेत आणि किती खासदार आले हा प्रश्न नाही. तुम्ही पक्षविरोधी कारवाया करून बाहेर गेलेले आहात का, हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा आहे की what is the identity of those numbers with you.
बरोबर.
तुमच्याकडे जे आमदार आहेत त्यांना कायद्याच्या चौकटीत काय नाव आहे, what is the legal identity and legal recognition for them.
platform.
तर ते सध्या पळून गेलेले पक्षविरोधी कारवाई करणारे आमदार एवढीच त्यांची ओळख आहे.
बरोबर आहे. ते इस्टॅब्लिश नाही.
मग त्यांना संविधानिक तुम्ही कशी काय सँक्शन देऊ शकता?
बरोबर आहे.
तर हे जी सुप्रीम कोर्टाने सगळं सांगितलेलं आहे, मला असं वाटते की हा निर्णय संपूर्णपणे उद्धव ठाकरेंच्या बाजूने आहे. त्याची केवळ अंमलबजावणी करण्याची जबाबदारी सेपरेशन ऑफ पॉवरचं तत्व पाळत असल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना सोपवलेली आहे.
त्यांना सोपवलेलं आहे. बरोबर. आता thank you so much, तुम्ही छान एक्सप्लेन केलं. आता हे जे चाललंय बघा, अनेक राज्यांमध्ये झालं, सरकार पाडलं जातं, आमदार पळवले जातात आणि मग घटनाबाह्य पद्धतीने असं सरकार तयार केलं जातं. तर याला जबाबदार काय आहे, म्हणजे कशामुळे हे चाललेलं आहे, तुमचं काय मत आहे? याला आपण थांबवू नाही शकत का?
नाही, काय झालंय की सोप्या पद्धतीने राजकारण करून आपण सत्ता काबीज करणं हे लोकांसाठी हा जो सत्तेचा खेळ आहे हाच जणू काही लोकशाही आहे असं ते सांगायला लागले.
आणि व्यक्तिगत सत्तेबद्दलच्या महत्वाकांक्षा वाढलेल्या लोकांची संख्या राजकारणात खूप जास्त झालेली आहे. आधी कसं होतं की समाजकारण करणारे, समाजासाठी सहानुभूती बाळगणारे, सामाजिक काहीतरी काम करायचं आहे म्हणून राजकारणात आलेले असे लोक असायचे. आणि मग राजकारण हे केवळ एक मीडियम असायचं, एक माध्यम असायचं की आपली समाजसेवा आणखी जास्त लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने गव्हर्नन्स म्हणून पोचेल यासाठी ते राजकारणात होते.
वाढवते.
तर आता तसं राहिलं नाही. आता ते केवळ सत्ता मिळवायची, आपण पैसे गुंतवायचे सत्ता मिळवण्यासाठी आणि ते पैसे मग काढायचे भ्रष्ट मार्गाने, हा धंदा झालेला आहे आणि हे अत्यंत वाईट आहे.
बरोबर. बरोबर.
याच्यातून लोकशाहीचा कुस्करा जो होतोय तो अत्यंत वाईट आहे.
बरोबर.
म्हणून मला वाटतं की नागरिकांनी खूप जास्त महत्वाची भूमिका घेण्याची गरज आहे.
बरोबर. म्हणजे तो वोटर्स रिस्पॉन्सिबल झाले पाहिजे. आता अजून एक मुद्दा की ज्याच्यावर मी पण अनेक वेळा बोललो होतो, आपल्या राज्यामध्ये राज्यपाल होते कोश्यारी, भगतसिंग कोश्यारी, आणि अनेक राज्यांमध्ये आजकाल जे राज्यपाल आहेत ते पॉलिटिकल कार्यकर्ते असल्यासारखे वागतायत. म्हणजे कोश्यारींना तर सरळ सरळ वरच्या केंद्र सरकारचं राजकीय शस्त्र असल्यासारखे त्यांनी बिहेवियर केलं आणि आपल्याला असं हेल्पलेस वाटलं की अरे याच्यात आपल्याला पर्यायच नाही काही, तर आपण खरंच हेल्पलेस झालो आहोत का? म्हणजे तुमचं काय मत आहे याच्यामध्ये?
नाही बा, भगतसिंग कोश्यारी हे एक अत्यंत वाईट प्रवृत्तीचे व्यक्ती म्हणून आपण त्यांच्याकडे बघायला पाहिजे.
हम्म.
ज्यांनी स्वतःची इमानदारी, स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं म्हणणं, स्व जो असतो स्वतःमधला तोच त्यांनी गहाण ठेवला होता भाजपकडे आणि RSS कडे.
हम्म. हम्म. अगदी मी सहमत आहे तुमच्याशी.
आणि त्यांनी हे ठरवलं किंवा मी एक विकल्या गेलेला माणूस आहे आणि मी तटस्थ नाही, म्हणून मग भाजपचा एक माणूस राज्यपाल म्हणून कसं काम करू शकतो, तर तो लोकशाहीचं नुकसान कसं करतो हे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी दाखवलं.
हम्म. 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 त्यांनी दाखवून दिलं.
आणि म्हणून संग्रामजी, ड्यू प्रोसेस ऑफ लॉला आपण खूप महत्व नेहमी दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
हे केवळ भारतात नाही, जगामध्ये सगळीकडे, की कायद्याच्या प्रक्रियेने नियमांच्या नुसार राज्य चाललं पाहिजे.
हम्म. बरोबर. बरोबर.
आणि त्याला आपण म्हणतो की रूल बाय लॉ.
हम्म. या.
तर रूल कायद्यानुसार झालं पाहिजे, पण कायद्याचाच वापर करून रूल करायचं असं जर ठरवलं असेल काही जणांनी तर मग त्याच्यामध्ये कायद्यामधले काही लूपहोल्स काढायचे, काही गोष्टी ज्या कमतरता आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आपलं संविधान खरं तर सगळ्यात मोठं लिखित संविधान आहे, पण डॉक्टर आंबेडकरांनी याची कल्पना केली नसेल की अशा बदमाश प्रवृत्तीचे लोक येतील की ज्यांना सगळंच काहीतरी लिहिलेलं असलं पाहिजे, नाहीतर ते त्याला आपण कॉन्स्टिट्युशनल सायलेन्स असं म्हणतो की संविधानामध्ये काही शांततेच्या जागा आहे आणि त्या शांततेच्या जागा या बाकीच्या सगळ्या गोष्टी पाहून त्याचा अन्वयार्थ काढायचा असतो.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. पळवाटा शोधतो. हम्म. हम्म. हम्म.
यांनी राजकीय पक्षासाठी तसा अन्वयार्थ काढला. म्हणजे तुम्हाला ते माहितीच असेल की सर्वोच्च न्यायालयाने या गव्हर्नरच्या कामकाज पद्धतीबद्दल म्हटलं की लोकशाहीच्या मार्गाने स्थापन झालेलं सरकार उलथवून टाकण्यामध्ये गव्हर्नरने एखाद्या सहभाग घेणं हे अत्यंत दुःखद आहे असं सर्वोच्च न्यायालय.
हम्म. हम्म. हो, अगदी
पण आता इथे पण बघा काय झालं, त्यांनाही माहिती आहे की governor is protected as a constitutional post. हा, की संविधानिक पद असल्यामुळे याला कोणी हात लावू शकत नाही, मग याच्याकडून काही कामं करून घ्या. आणि आता दुर्दैव हे आहे नागरिकांचं की हा माणूस आता सध्या गव्हर्नर नाही, तो पद आपला सोडून पळून गेलेला आहे हरियाणामध्ये.
बरोबर.
हा, पण तरी सुद्धा त्याला आपण काही करू शकत नाही, कारण की त्यावेळेस त्यांनी जे काम केलं त्यासाठी ते प्रोटेक्शन आता म्हणून मला वाटते की कॉन्स्टिट्युशनल उणीव आपल्या समोर आलेली आहे आणि ती दूर करण्यासाठी काहीतरी झालं पाहिजे.
प्रोटेक्टेड.
पण आता काय होतं परत की कन्स्ट्रक्टिव्ह कॉन्स्टिट्युशनल चेंजेससाठी कोणी काम करत नाही, तर कॉन्स्टिट्युशन मधल्या गॅप्स लक्षात घेऊन डिस्ट्रक्शन कसं करायचं यासाठी काम करतात. म्हणून मग आपण चिंतेत सगळेजण असतो.
बरोबर. पण म्हणजे याच्यावर आता नागरिकांनीच थोडासा विचारपूर्वक वोटिंग करून चांगल्या लोकांना निवडलं पाहिजे, जे कॉन्स्टिट्यूशनचा सन्मान करतील.
निवडलं पाहिजे. बरोबर.
Thank you. अजून एक या काळामध्ये एक शब्द ऐकायला आला, तो म्हणजे नबम रबिया हे प्रकरण. तर हे म्हणजे थोडं मी समजून घ्यायचा प्रयत्न केला, पण मला फार समजलं नाही आणि मला म्हणजे I have no doubt की बऱ्याचशा लोकांना हे क्लिअर नाही झालेलं आहे, प्रेक्षकांना देखील. थोडक्यात समजावून सांगा, what is that matter, Nabam Rabia?
Nabam Rabia तसं गुंतागुंतीचं प्रकरण आहे, पण जर थोडक्यात आपल्याला सांगायचं असेल तर आपण असं म्हणू शकतो की हा जो पेच प्रसंग महाराष्ट्रात तयार झाला तसा सगळीकडे व्हायला लागला, कारण की त्याच्यात एक notice of motion against the sitting speaker or deputy speaker that we are not believing on it, we are not having faith on it, तुमच्यावर आमचा अविश्वास आहे, अशी नोटीस आपण त्याला काढायची. आणि तसं केल्यावर he is restricted from taking any decision. मग आता काय झालं याच्यामध्ये, तुम्ही जर घटनाक्रम लक्षात घेतला तर की एकनाथ शिंदे काही जणांना घेऊन पळाले सुरतला, मग तिथून गेले गुवाहाटीला, मग तिथून वेगळ्या राज्यातून गोव्याला गेले, लोक मिळत गेले, त्यांचा त्यांचा ग्रुप वाढत गेला. आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की डिस्क्वालिफिकेशनची प्रोसिडिंग आपल्या विरुद्ध उद्धव ठाकरेंनी किंवा मूळ शिवसेनेने सुरू केलेली आहे, तेव्हा नोटीसेस इश्यू करण्यात आल्या. नरहरी झिरवळ तेव्हा उपसभापती, उपाध्यक्ष होते आणि तेच अध्यक्षाचा कार्यभार सांभाळत होते. तर यांनी एक अनआयडेंटिफाईड ईमेलवरून, ईमेल अकाउंटवरून ईमेल पाठवलं की आमचा तुमच्यावर विश्वास नाही, आम्ही तुमच्या विरुद्ध नोटीस जारी केली. मग त्यांनी म्हटलं ही ईमेल काही माझ्या ओळखीची नाही, कोणाची आहे मला माहिती नाही. तर मग कोणाचं तरी पत्र घेऊन दुसरं एक जाऊन तिथे सबमिट केलं. सो इमिजिएटली त्यांचे हातच बांधले गेले की आपण आता काहीच करू शकत नाही. म्हणजे त्यांना माहिती आहे की आपल्या समोरचे लोक डिस्क्वालिफाईड ठरू शकतात, आपण ती प्रोसिडिंग केली पाहिजे, पण only because there is constitutional provision की अशी नोटीस इश्यू केली, तुमच्यावर अविश्वास दाखवला, तुम्ही काहीच करू शकत नाही. नबम राबियाच्या केसमध्ये हाच मुद्दा चर्चेत आला होता आणि त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने डिसिजन घेतलं पाहिजे असं अपेक्षित आहे. आणि म्हणून मग हे सगळे विषय आता त्या विषयाशी केंद्रित होत आहेत की whether you can restrict any speaker or deputy speaker from taking any decision by just issuing notice against him that we are not having any faith on him.
म्हणजे तुम्ही बेकायदेशीर सरकार स्थापन पण करता, पण तो माणूस काहीच करू शकत नाही.
काहीच करू शकत नाही.
तर असं रिस्ट्रिक्शन आणणं हा कॉन्स्टिट्यूशनचा उद्देश आहे का, याबद्दल सर्वोच्च न्यायालय लवकरच निर्णय घेईल.
म्हणजे पुन्हा त्या लूपहोलचा उपयोग करून अनकॉन्स्टिट्युशनल बिहेवियर वाढलेला आहे.
हो, बरोबर.
बरं, गुड, thank you. आता पक्षांतरबंदी कायदा पण खूप चर्चेत आला, तर असं दिसतंय का की पक्षांतरबंदी आणि हे 10वं जे परिशिष्ट आहे, it has become useless, म्हणजे ते निष्प्रभ झालंय, कुचकामी झालंय, असं वाटतं का तुम्हाला?
नाही, मला बेसिकली वाटते की भारतीय संविधानामध्ये कुठेही राजकीय पक्षाला म्हणून जागा नाही.
हम्म.
राजकीय पक्ष फक्त एक परत माध्यम आहे, एक व्हेकल आहे की आपण या कॉन्स्टिट्यूशनमध्ये सांगितलेल्या सगळ्या गव्हर्नन्सच्या गोष्टी असतील, लोकांचं वेलफेअर करणं असेल, हे कोणाच्या तरी माध्यमातून झालं पाहिजे, यासाठी हे रिप्रेझेंटेटिव्ह गव्हर्नमेंट आणि ते काम करणार, एवढंच आहे.
हम्म. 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 हम्म.
याच्यामध्ये राजकीय पक्षांचं असं काही महत्व नाही, पण आज जे राजकीय पक्षांना अवास्तव महत्व प्राप्त झालेलं आहे, so as if they are running the democracy and they are destroying the democracy also, they are bending the democracy according to their convenience.
हम्म. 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 बरोबर. बरोबर.
मग आता हे एवढं राजकीय पक्षांचं काहीतरी जेव्हा वाढत असते तेव्हा सतत अस्थिरता आणणं चांगलं नाही. म्हणून राजीव गांधींनी मग हा कायदा आणला, 10वं परिशिष्ट, आणि ते कॉन्स्टिट्यूशनचा भाग झाला.
बरोबर.
आता याच्यात मला व्यक्तिगतरित्या असं वाटते की असं पक्षांतरबंदी कायदा वगैरे असा नसलाच पाहिजे.
बर.
प्रत्येकाला मोकळीक असली पाहिजे, कुठे जायचं कुठे नाही जायचं.
बर. बर.
कारण की वैचारिक बांधिलकी असेल तर माणसं सोडून जाऊ शकत नाही, पण केवळ राजकीय पक्षांनी आपल्याला मोठं केलं आहे, त्याच्यात फायदा आहे म्हणून फली नरिमन यांनी पण म्हटलं की हे रिडंडंट झालं आहे की याचा विचार केला पाहिजे.
हम्म. हम्म.
आता हा विचार करणं संसदेचं काम आहे, पण जोपर्यंत कायदा आहे, माझं काय म्हणणं आहे की जोपर्यंत कायदा आहे तुम्ही कायदा फॉलो केला पाहिजे, कायदा नाही तुम्ही रद्द करून टाका.
बरोबर आहे. तोपर्यंत पाळला पाहिजे. हम्म. हम्म. हम्म.
पण पक्षांतर बंदी कायदा जो आहे तो जर कॉन्स्टिट्युशनल आपण त्याला म्हणू की स्थिरता आणण्यासाठी तयार केला असेल आणि त्या कायद्याचं नावच पक्षांतर बंदी कायदा असेल आणि त्याचं नाव सहजपणे पक्ष सोडण्यासाठीचा कायदा असा नाही.
हम्म. बरोबर आहे. हम्म. हम्म.
त्यामुळे एकनाथ शिंदेंनी देवेंद्र फडणवीस यांच्या मदतीने जी घटनाबाह्यतेची बाराखडी महाराष्ट्रात सुरू केलेली आहे, बेकायदेशीर त्याची ती अंकल्पी किंवा काहीतरी सुरू केलेलं आहे, ते अत्यंत चुकीचं आहे.
हम्म. हम्म. बर.
आणि याच्या मागे जर देवेंद्र फडणवीस हे असतील तर माझं हे स्पष्ट मत आहे की देवेंद्र फडणवीस हे आजच्या राजकीय प्रवृत्तीचा वाईट चेहरा म्हणून समोर आलेला आहे.
अगदी म्हणजे ते प्रूव्ह होतं.
म्हणजे अति महत्वाकांक्षी एक असा राजकीय राक्षस अशा स्वरूपाची इमेज ही काही त्यांना चांगली नाही, सोयीस्कर नाही, त्यांचं राजकीय भविष्य याच्या पुढे याच्यामुळे वाईट होणार आहे असं मला एक व्यक्ती म्हणून वाटतं.
बरोबर आहे. बरोबर आहे. संविधानापेक्षा स्वतःची महत्वाकांक्षा पुढे ठेवून संविधानाची पायमल्ली चाललेली आहे त्यामुळे.
हो.
Thank you so much. आणि आता शेवटचा प्रश्न, अध्यक्ष जे आहेत सध्याचे ते पण चर्चेत आहेत सध्या, आणि मी पण माझ्या सोशल मीडियावर बऱ्याच वेळेला प्रश्न उपस्थित केला की is a advocate by profession basic, आणि त्यांच्याकडून ह्या असं अपेक्षित नाही की सुप्रीम कोर्टाने त्यांना ताशेरे ओढावे, त्यांना वॉर्निंग द्यावी, शेवटची वॉर्निंग द्यावी. आणि तुमचा आता त्यांच्याशी बराच पाला पडतोय, कारण you are representing Uddhav Thackeray Shiv Sena in front of him. तर तुमचं काय मत आहे त्यांच्या बिहेवियर बद्दल नार्वेकरांच्या?
कसं आहे की ज्या पद्धतीने युरोपमधल्या काही देशांमध्ये, लंडनमध्ये सुद्धा आणि अमेरिकेमध्ये मायन्यूटली कोण कोण काय बोलतात वकील ते नोट केलं जातं. इवन पॉज घेतला जातो तेव्हा सुद्धा नोट केलं जातं.
बर. हम्म.
तर बॉडी लँग्वेज आणि बिहेवियर जे कंडक्टशी संबंधित आहे त्याचं जर आपण सगळं अनालिसिस करण्याचा प्रयत्न केला तर राहुल नार्वेकर हे त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून दिसते की कोणाच्या तरी सांगण्यावरून वागत आहे.
हम्म. हम्म. बर बर. हम्म.
आणि त्यांना कदाचित भाजपने वरून सांगितलं असेल की अशा अशा पद्धतीने आपल्याला हे सरकार चालवायचं आहे.
हम्म.
मग बेकायदेशीर सरकार चालवण्यामध्ये एखाद्या विधानसभेचे अध्यक्ष सहभागी होऊ शकतात का? तर नाही होऊ शकत.
हम्म.
मग ते काय करतात, ते परत कॉन्स्टिट्युशनल त्यांच्या पोझिशनचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही ऐकलं असेल की ते वारंवार म्हणतात की मी कॉन्स्टिट्युशनल पोझिशनवर आहे, मला सुप्रीम कोर्ट सांगू शकत नाही.
हम्म. हम्म. बरोबर आहे. ते मीडियामध्ये असं सांगतात पुन्हा पुन्हा.
हो, तर आता याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाला दखल घ्यावी लागेल याची.
हम्म.
आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही एकतर मीडियाशी जास्त बोलायचं नाही, तुम्ही वारंवार दररोज आले की मीडियाशी बोलता, ते तुमचं काम नाही.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
And when you are acting not only as a speaker of the state assembly, but you are acting as a tribunal.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
So you are a quasi judicial authority.
Is a जज. बरोबर आहे.
So every judicial authority in whatever manner it is functioning, that comes under the scanner of Supreme Court.
हम्म. बरोबर आहे.
आणि म्हणून मग सुप्रीम कोर्ट म्हणाले की तुमच्या कामकाजाचं विश्लेषण आम्ही करू शकतो, तुम्हाला आम्ही थांबवू शकतो किंवा तुम्हाला आम्ही कशा पद्धतीने काम करायचं ते सांगू शकतो.
बरोबर.
त्याच्यामुळे आता हे स्पष्ट झालं आहे की त्यांचं कामकाज हे सुप्रीम कोर्टच्या देखरेखीखाली झालं पाहिजे.
हम्म.
पण संग्रामजी, तुम्ही पण खूप व्हिडिओ केले, तुम्ही त्याच्यातून या सगळ्या राजकीय परिस्थितीबद्दल नाराजी व्यक्त केली. ही नाराजी सर्वदूर महाराष्ट्रात पसरली आणि लोकांना नाही आवडत आहे सगळं हे जे सुरू आहे ते.
बर बर. हम्म. हम्म. जास्त काही असं अनएथिकल, अँटी लॉ.
आणि त्याच्यामुळे मला तिथे कोर्टात पण हा प्रश्न पडतो की वकिली प्रत्येकाने करावी, आपापल्या प्रत्येकाच्या वकिलीचा प्रत्येकाचा स्तर असतो.
हम्म.
पण मला जर कोणी पैसे खूप दिले आणि सांगितलं की अशी अशी बाजू मांडायची जी चुकीची आहे, मी ती मांडणार नाही.
हम्म. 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 बरोबर आहे.
पण मग पैशासाठी कोणत्याही प्रकारची बाजू मांडायची अशी आमच्या प्रोफेशनमध्ये अनेक जण आहेत आणि त्यांची ती ओढाताण बघायला मिळते अनेकदा वेगवेगळ्या केसेसमध्ये.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणून मला असं वाटतं की
And it's not very very pleasant to see that.
not pleasant and not healthy also.
Yeah.
आणि म्हणून मग मला असं वाटतं की राहुल नार्वेकर यांची कॉन्स्टिट्युशनल एक्सपेक्टेशननुसार काय भूमिका असली पाहिजे, की तटस्थ भूमिका असली पाहिजे की though I am belonging to some political party, I will not follow the mandate of the political party, but I will follow whatever mention in the constitution.
हम्म. अगदी. या.
आता एवढं क्लिअर त्यांनी जर वागलं तर 5 दिवसाचा फक्त काम आहे, जास्तीत जास्त 5 दिवसाचं काम आहे. एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत पळून गेलेले 16 जण, एवढंच नाही त्याच्यानंतरचे 23 जण, या सगळ्यांना डिस्क्वालिफाय ठरवलं जाऊ शकतं.
कायदाच तसा आहे.
कायदाच तसा आहे.
पण हे उगाचच त्यांना प्रोटेक्ट करतात.
पण काय
झालंय.
हां, सॉरी मित्रांनो, थोडासा डिस्ट्रप्शन झालं होतं, कॅमेराचा प्रॉब्लेम झाला होता. तर आसिमजींना आपण जो नार्वेकरांबद्दल प्रश्न विचारला होता, त्यांनी त्याच्यावर सांगितलं की हे काम आता सुप्रीम कोर्टाच्या सुपरविजन खाली झालं पाहिजे, कारण ते he is like a judicial authority for that matter. तर thank you so much, तुम्ही भरपूर गोष्टी, कॉम्प्लेक्स गोष्टी सोप्या करून आम्हाला क्लिअर केल्या. So thanks a lot.
पण संग्रामजी, सोप्या शब्दात सांगणंच आजकाल लोकांना अडचणीचं वाटते.
आणि
त्यांना वाटतं सोप्या शब्दात हे सांगितलं तर आमच्याबद्दल लोकांना खरं कळेल. त्यामुळे मला तुम्हाला आभार मानायला पाहिजे की तुम्ही लंडनमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला. आपण दोघं जण बोलतोय. I am very happy for that. I am very thankful.
Yeah, same same, so nice talking to you. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, प्लीज शेअर करा तुमच्या प्लॅटफॉर्म्सवर आणि ही माहिती सगळीकडे जाऊ द्या. Thank you so much for watching. Take care.
Thank you.